नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेसंदर्भात राज्यातील अडीच कोटी महिलांसाठी आनंदाची बातमी आली आहे. तुम्हाला माहीत असेल की सध्या खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू आहे की बऱ्याच महिलांना लाडकी बहीण योजनेतून अपात्र केलं जाणार आहे आणि त्यांच्याकडून मागील हप्त्यांचे पैसे सुद्धा वसूल केले जाणार आहे. तर मित्रांनो, आता शासनाकडून या संदर्भात मोठी घोषणा करण्यात आली आहे. तेव्हा ही छोटीशी परंतु महत्त्वपूर्ण अपडेट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, जिल्हा अधिकारी यांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या कोणत्याही लाभार्थ्यांची चौकशी अथवा पडताळणी करण्याचे शासनाने निर्देश दिलेले नाही. त्यामुळे कोणत्याही लाभार्थी महिलांची चौकशी करण्यात आलेली नाही किंवा त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. तसेच मित्रांनो, काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सरळ स्पष्ट सांगितले होते की ज्याप्रमाणे मागील पाच हप्ते महिलांना देण्यात आले आहेत त्या सर्व महिलांना आम्ही पुढे सुद्धा पैसे देणार आहोत. एकाही महिलेवरती आम्ही अन्याय होऊ देणार नाही. तसेच सध्या तरी योजनेच्या कोणत्याही निकषात बदल किंवा नवीन निकष लागू करण्यात आलेला नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो, सर्व लाडक्या बहिणींसाठी ही छोटीशी परंतु अतिशय दिलासादायक अशी अपडेट आलेली होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.